नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. बघा, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि या श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. यासाठी आपल्याला आपल्या सर्वांच्या घरामध्ये एक शिवलिंग असणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, शिव म्हणजे शक्ती, शिव म्हणजे शांती आणि जेव्हा आपल्या घरामध्ये असतो शिवलिंग तेव्हा आपल्या घराचं भाग्य हे बदलत असतं. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत घरात शिवलिंग ठेवण्याचे अद्भुत फायदे, जे आपल्याला आध्यात्मिक उन्नतीपासून ते मानसिक शांतीपर्यंत अनेक प्रकारचे लाभ देत असतं. शिवलिंग हा फक्त एक पूजास्थळ नाही आहे, तर एक शक्ती केंद्र आहे. बघा, शिवलिंग म्हणजे महादेवाला समर्पित तीर्थस्थळाचं एक लघु प्रतीक आहे. म्हणजे त्यातून शांतता, सकारात्मकता, ऊर्जा आणि आध्यात्मिक उन्नतीचं सुंदर संगम असतं हे शिवलिंग. तर आपण पाहूया की घराच्या पवित्र कोपऱ्यात शिवलिंग ठेवल्याने कशाप्रकारे आपल्या जीवनाला व आपल्या कुटुंबाला त्या शिवलिंगाचा फायदा मिळतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये घरात शिवलिंग ठेवल्याने आपल्याला कोणते फायदे होतात, तसेच शिवलिंग आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला आणि कशा प्रकारे ठेवायचं आणि कोणत्या शिवलिंगाची पूजा करत असताना कोणत्या चुका टाळायच्या आहे, याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. माहिती शेवटपर्यंत ऐका. तर आज आपण आपल्या घरामध्ये शिवलिंग का ठेवावं, शिवलिंग आपल्या घरात असेल तर त्या शिवलिंगाचे आपल्याला कोणते फायदे होतात याबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत. जिथे शिव आहे तिथे शक्ती आहे आणि जिथे शक्ती आहे तिथे समृद्धी आणि शांती आहे. चला तर मग जाणून घेऊया शिवलिंग आपल्या घरात ठेवल्याचं कोणते फायदे आपल्याला होतात. घरात शिवलिंग ठेवण्याचे अनेक फायदे आहे. असं मानलं जातं की जर आपल्या घरामध्ये शिवलिंग असलं तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरात शांतता आणि समृद्धी टिकून राहते. यासोबतच आपल्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि लक्ष्मी म्हणजेच पैशाचं वरदान आपल्याला लाभतं. आता घरात शिवलिंग ठेवण्याचे फायदे कोणते? तर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्याला या शिवलिंगापासून मिळत असते. बघा, आपल्या घरात शिवलिंग ठेवलं तर त्या शिवलिंगामधून सात्विक लहरी या निर्माण होत असतात. म्हणजे जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती त्या शिवलिंगामधून बाहेर येत असते. आणि मग अशा कारणाने आपल्या घरात जर शिवलिंग ठेवलं तर आपल्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते, सकारात्मक लहरी वाढतात आणि ज्यामुळे आपलं घरामध्ये आनंदी वातावरण तयार होतं. बघा, घरात शिवलिंग ठेवल्याने आपल्या घरामध्ये शांतता, समृद्धी टिकून राहते. तसेच आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सलोखा वाढतो. म्हणजेच आपल्या कुटुंबातील सदस्य त्यांच्या मनामध्ये एकमेकांबद्दल प्रेम, विश्वास, माया निर्माण होते. हे शिवलिंग फक्त एक मूर्ती नसून ते भगवान शिवाचं प्रतीक म्हणून आपण त्याची पूजा करत असतो. आणि मग आपल्या घरात जर हे शिवलिंग असलं तर आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. घरामध्ये शिवलिंगाची पूजा केल्याने आपलं आध्यात्मिक ज्ञान वाढतं, आपली भगवान शंकरांवर जी काही भक्ती आहे, जो काही विश्वास आहे तो वाढतो आणि या सर्व कार्यामुळं आपल्याला आत्मिक शांती मिळते. म्हणजे आपण जेव्हा भगवान शंकरांच्या शिवलिंगाची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला जे आत्मिक समाधान मिळतं, जी शांतता मिळते ती आपण जगात कुठेही पैशाने विकत घेऊ शकत नाही. जर शिवलिंगावर आपण दररोज एक तांब्या पाणी अर्पण करून अभिषेक केला शिवलिंगाचा तर आपल्या घराला जो वास्तुदोष लागलेला असतो तो वास्तुदोष नाहीसा होतो. तसेच पितृदोषही नाहीसा होतो आणि कालसर्पदोष असे तीन प्रकारचे दोष आपल्या आयुष्यातून नाहीसे होतात ते या शिवलिंगाच्या पूजेने. घरामध्ये शिवलिंग ठेवल्याने अनेक फायदे आपल्याला होत असतात. आपल्या जीवनात अनेक चांगल्या गोष्टी घडत असतात. शिवलिंगाच्या शक्तीकडे आपण कसं बघतो आणि त्यावर विश्वास ठेवतो हे त्याचं सर्वात चांगल्या अनुभवाची गुरुकिल्ली आहे. म्हणजे जर आपला विश्वास असेल, शिवलिंगाची पूजा आपण दररोज करत आहे, परंतु आपल्या मनात तो जो विश्वास आहे तो तेवढाच दृढ असायला हवा आणि मग त्या दृढ विश्वासावरच आपल्याला त्या शिवलिंगाच्या पूजेने काय बदल आपल्या आयुष्यात घडत आहे हे समजतात. मैत्रिणींनो, आपण बघितलं की शिवलिंग घरात ठेवल्याने किती महत्त्वाचे फायदे आपल्याला किंवा आपल्या घरातील व्यक्तींना होत असतात. आता आपण पाहूया की हे शिवलिंग आपल्या घरामध्ये कसं ठेवायचं, ते शिवलिंग ठेवण्याची योग्य पद्धत कोणती आहे. बघा, शिवलिंग आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवायचं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघराची जागा ही ईशान्य कोपऱ्यात असते. म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेच्या मध्ये जी दिशा असते त्या दिशेला आपल्याला देवघराची स्थापना करायची असते. आणि आपल्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवताना शिवलिंगाचं जे टोक आहे, ज्याला शाळुंका म्हणतात, ही शाळुंका उत्तरेकडे येईल असं ठेवायचं असतं. आणि या शिवलिंगाची पूजा करताना आपला चेहरा शक्यतो उत्तर दिशेला असला पाहिजे. आपण शिवलिंगाची पूजा करत असताना कधीही शिवलिंगाच्या टोकाकडे म्हणजे शाळुंकेकडे बसून शिवलिंगाची पूजा करायची नसते. आता देवघरामध्ये शिवलिंग ठेवल्यावर शिवलिंगाच्या टोकाकडे कोणताही देव किंवा कोणत्याही देवाचा फोटो ठेवायचा नाही. म्हणजे शिवलिंग तुम्ही देवघरात ज्या ठिकाणी ठेवणार आहात ते शिवलिंग ती जागा तुमच्या देवघराची शेवटची जागा असेल. त्या शिवलिंगाच्या बाजूला तुम्हाला कोणत्याही देवाचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची नाही. म्हणजेच शिवलिंगाच्या टोकाच्या बाजूने कोणताही देव तुम्हाला ठेवायचा नाही. थोडक्यात तुम्ही जेव्हा तुमच्या देवघराकडे तोंड करून बसतात तेव्हा तुम्हाला तुमच्या डाव्या हाताला शिवलिंगाची स्थापना करायची आहे आणि या शिवलिंगाजवळ तुम्हाला सदैव माता अन्नपूर्णा ठेवायची असते, कारण माता अन्नपूर्णा ही माता पार्वतीचं रूप मानली जाते. म्हणून भगवान शंकरांसोबत नेहमीच माता अन्नपूर्णेची स्थापना करायची किंवा माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची असते. आता हे झालं शिवलिंग देवघरामध्ये कुठं ठेवायचं. पण आता आपण शिवलिंग कुठं ठेवायचं नाही याबद्दल बघू. बघा, आपल्या बेडरूममध्ये किंवा बाथरूमजवळ आपल्याला शिवलिंग ठेवायचं नाही. शिवलिंग ठेवताना किंवा त्याची पूजा करत असताना आपल्याला ते थेट जमिनीवर ठेवायचं नाही, त्यासाठी नेहमी आसन वापरायचं आहे. आता शिवलिंग ठेवताना ते मंदिरातच ठेवायचं असतं, आपल्या देवघरात ठेवायचं असतं, ते एकटं ठेवायचं नाही. म्हणजे शिवलिंगाला एकटं मूर्ती त्याची स्थापन करायची नाही, तुम्हाला तुमच्या देवघरातच ते ठेवायचं आहे. आता घरात आपण आपल्या देवघरात जे शिवलिंग ठेवतो ते कसं असावं, तर बघा, घरात नेहमी छोटं शिवलिंग ठेवायचं असतं. साधारणतः आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा मोठं शिवलिंग घरामध्ये ठेवायचं नाही. 4 इंचापेक्षा जास्त मोठं शिवलिंग घरामध्ये ठेवायचं नसतं. खूपच मोठं शिवलिंग घरात ठेवणं हे आपल्याला धोकादायक असू शकतं. म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की फार मोठं शिवलिंग हे घरामध्ये ठेवायचं नाही. त्यामुळे शिवलिंग हे नेहमीच छोट्या आकारातच आपल्या देवघरामध्ये ठेवायला पाहिजे. बघा, आता या शिवलिंगावर आपल्याला दररोज अभिषेक करायचा आहे किंवा या शिवलिंगावर अर्घ्य आपल्याला अर्पण करायचं असतं. शिवलिंग नुसतं देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची असं नाही, त्या शिवलिंगावर आपल्याला दररोज अभिषेक करायचा असतो. दररोज सकाळी आणि जर जमलं तर संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात आपल्याला या शिवलिंगावर जल अर्पण करायचं आहे, शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. आता जर तुमच्याकडे बेलपत्र असेल तर तुम्ही दररोज या शिवलिंगावर बेलपत्रही अर्पण करू शकतात. पांढऱ्या रंगाची फुले तुम्हाला अर्पण करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगाला तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे, कारण भगवान महादेवांना भस्म हा अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्हाला शिवलिंगाला भस्म लावायचा आहे. तुमच्याही कपाळाला, कंठाला, छातीला भस्म लावायचा आहे. या शिवलिंगाची दररोज तुम्हाला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे.
नियमितपणे जर शिवलिंगाचा अभिषेक केला तर ते खूप शुभ मानलं जातं. त्यानं आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, दुःख किंवा संकट यांचा सर्वनाश होतो. तर अशा प्रकारे शिवलिंगासंबंधीच्या काही नियम आहे जे आपल्याला पाळायचे आहे. तुमच्याही घरात शिवलिंग आहे का? आणि जर नसेल शिवलिंग तर या श्रावण महिन्यात तुम्ही एक शिवलिंग घ्या आणि त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करून तुम्ही दररोज त्या शिवलिंगाची पूजा करा, अभिषेक करा. नक्कीच तुम्हाला चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडलेल्या दिसतील आणि तुमच्या कुटुंबामध्येही किंवा तुमच्या घरावर सदैव भगवान महादेवांचा आशीर्वाद राहील. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग कशा पद्धतीनं ठेवलं आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. हर हर महादेव. धन्यवाद.